Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Yelling. Yellingचा मराठीत अर्थ मोठ्याने ओरडणे, किंचाळणे, कोकलणे, कोकाटणे, ठणाणा करणे, बोंबलणे किंवा किंचाळत बबडणे होत आहे. Yellingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We heard him yelling for help. दुसरा वाक्य आहे, The children were yelling with laughter. तिसरा वाक्य आहे, Our neighbors were yelling at each other this morning. चौथा वाक्य आहे, He lost control of himself and started yelling.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.